तुमच्या खिशात सर्वांचा मोबाईल आहे, सर्वांकडे फोन आहे, सर्वांकडे कमीत कमी शंभर माणसाचे तरी मोबाईल नंबर आहेत. तेवढ्या सगळ्यांनी जर दररोज एक जरी कॉल केला तरी सहा दोन सात दिवस राहिले, सात दिवसात नाही म्हणलं तरी तुमच्या मोबाईल मधले सातशे कॉल जातील. एवढा कॉल केला तर आपल्याला पाहिजे तेवढे मत मतदान मिळणार आहे. तुम्ही सर्वांनी माझ्या बी आणि या दोन उमेदवारांनी सर्वांनी घ्यायला तुमचं पावलं की आम्ही तिघ कोणाच्याही ह्याच्यातलं नाही, आम्ही एका पक्षातले आहे. चेअरमन साहेबांनी आमचा विश्वास ठेवला आहे. ही मित्र पक्षात आमची लढाई आहे. मोहिते पाटील आमच्या सोबत आहेत, चेअरमन साहेब आमच्या सोबत आहेत, तुम्ही सर्व आमच्या सोबत राहा, हीच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
या ठिकाणी निमगाव जिल्हा परिषद गणाचे जिल्हा परिषद उमेदवार मच्छिंद्र आबा ठोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
उपस्थित व्यासपीठावरील आमदार साहेब सर्वच म्हणतो, कारण नाव घेण्यात तुम्हाला पुढे कार्यक्रम आहेत. आदरणीय आमदार साहेब आणि सर्व जाणकार मंडळी, पंचायत समितीचे उमेदवार सौ रेश्मा जगन्नाथ माने, तसेच जिल्हा परिषदचे उमेदवार निलावती मच्छिंद्र ठोरे म्हणजे पत्नी, नाव घ्यायचा पुन्हा डबल योग आला. तसेच निमगाव गटातून दत्ताबाया मगर कुठून हात जोडा. खर तर त्या बिरोबाच्या पानामध्ये जर एखादी मीटिंग झाली चेअरमन तर ते अंतिम असते. हिथलं हिथं आलेला माणूस कधीच बदलत नाही, ही परंपरा आहे. बदल ह्या आवारात जरी आला माणूस या विचारानं तरी त्याच्या मनामध्ये दुसरा विचार येणार नाही. धनुष्यबाण आपण चेअरमन साहेब, मोहिते पाटील, आपण सगळे एकत्रच आहे, परंतु हा गट शिंदे साहेबांच्या शिवसेनेला गेलेला आहे, धनुष्यबाणाला. सुदैवानं चांगलं झालंय, कारण निधी आणायच्या दृष्टीने चेअरमनला भयाला काही सांगायची गरज नाही, त्यांची कला तर फार मोठी आहे, पण धनुष्यबाणावर आम्हाला तुम्ही दत्तक दिलंय तिकडं, म्हणजे निधी आणायच्या दृष्टीनं. आणि एकनाथभाई शिंदे यांचा महाराष्ट्रामध्ये काम करायचा त्यांच्यासारखा नेता नाही. दुसऱ्या मनामध्ये दुःख आहे, त्यामुळे हे काय घडतंय, गोपीनाथ मुंडे साहेब गेले, ऍक्सिडेंट मध्ये गेले, लावलं गाडीला धक्का नाही, टच सुद्धा नाही. त्यामुळे ही तुम्ही शिकलेली मंडळी आहे, समोर कॅमेरा आहे तर मला बी लय बोलता येत नाही, मर्यादा ठेवावी लागते, पण समजून घ्या की काय नाही राज्यामध्ये. येत्या सात तारखेला धनुष्यबाणावरती बटन दाबायचं आहे आणि तिन्ही उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. अंधाऱ्या रात्रीत लक्ष्मी पावलाने लक्ष्मी येईल. कॅमेऱ्यासमोर एवढं बोलणं बरं नाही, पण आली तरी स्वीकारा. पण आपण विरूपाच्या बाणामध्ये बसलोय, हे ते तो थांबतो. जय हिंद, जय भारत.
आपण अनेक लढाया लढलो आणि जिंकलो सुद्धा, पण ही लढाई थोडी आगळी वेगळी आहे. उद्याच्या गुलामगिरीपासून वाचण्याच्या, आपण सगळेजण गुलामगिरीच्या उंबरठ्यावरती आहोत आणि त्यामध्ये ही निवडणूक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची लागलेली आहे. लीलावती ठवरे आणि रेश्माताई माने या दोघांच्या प्रचाराचा नारळ आणि दत्ताबाईच्याही जरी या गणामध्ये नसले तरी या तिघांच्या प्रचाराचा नारळ फोडण्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. एकत्र येण्यासाठी कारण असं आहे की ही निवडणूक गेल्या अनेक निवडणुकीपासून थोडीशी वेगळी आहे. ज्या वेळेला माझ्या लक्षामध्ये आलं त्या राज्यामध्ये, देशामध्ये ईव्हीएमच्या माध्यमामधून ही सरकार बांधताय. आपल्या खालच्या निवडणुका नाही, नगरपालिका, जिल्हा परिषद असेल, पण ज्या वरच्या निवडणुका आहेत या निवडणुका त्यांनी ईव्हीएमच्या माध्यमामधून हा देश ताब्यात घेतला, हे राज्य ताब्यामध्ये घेतलं. माणसाच्या हातामधली सत्ता संपुष्टामध्ये आणली. सामान्य माणसाच्या हातामधलं सामर्थ्य लढण्याचं कमी केलं आणि तुम्हा आम्हाला सगळ्याला असं वाटलं की आता सगळं काही संपलेलं आहे. यापुढे जी भारतीय जनता पार्टीच्या बुटाजवळ जाऊन बसेल तोच त्यांचा कार्यकर्ता, त्याची विचारपूस होणार, सन्मानानं.
लढणारा, त्या गुलामगिरीला झोकून देणारा आणि उद्याचं भविष्य तुमचं अधोरेखित करणारा असा कोणताही नेता याने आज या महाराष्ट्रामध्ये शिल्लक ठेवलेला नाही. हा फक्त सोलापूर जिल्हा लढतोय आणि त्यातल्या त्यात मोहिते पाटील आणि मी लढतोय. याला कारण असं आहे की अनंत अडचणी आहेत, अनंत आघात केले जात आहेत. सगळं सरकार एका बाजूला आहे, सरकारी दहशतवाद वापरला जातोय, प्रशासन वापरलं जातंय आणि दुसऱ्या बाजूला मात्र विकासाचा कसलाही मूलमंत्र नाही. एक पाठीचं काम या भागामध्ये केलं जात नाही. तुम्हाला या ठिकाणी मला विशेष करून सांगायचं आहे, कारण मी शंभर किलोमीटरचं पायी अंतर चाललेलो आहे. निरा देवघरचं पाणी यावं म्हणून निरा देवघरचं जे फलटण तालुक्यामध्ये काम चालू आहे त्याचं नऊशे कोटीचं टेंडर निघालं आणि जवळजवळ निम्म काम त्याचं संपलेलं आहे. या नऊशे कोटीच्या टेंडर मधलं सरकारनं दोन टक्के खावे, तीन टक्के खावे, जास्तीत जास्त पाच टक्के सुद्धा कमिशन खावं. पण या सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक असेल, नगरपंचायतीच्या निवडणुका असतील, कालची फलटणची नगरपालिका असेल, या निवडणुकीसाठी त्या कॉन्ट्रॅक्टरला डांबून त्याच्याकडून पंचवीस टक्के रक्कम सव्वा दोनशे कोटी रुपये घेतले गेले. या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसह फक्त सोलापूर जिल्ह्यासाठी. काय त्या योजनेचं होत असेल? उद्या त्या पायपा टाकल्या पुरल्या, दहा वर्षानं पाच वर्षानं त्या पायपा कशा राहणार, कसं पाणी पुढे येणार? पुढं आलं तरच आपल्या तालुक्याला पाणी येईल ना. त्या योजनेचं काय होणार आहे? पाणी तुम्हाला मिळणार आहे का नाही? पायपामध्ये अनेक प्रकार असतात, सहा गेजची असती, चार गेजची. आपण शेताभातामध्ये काम करणारी मंडळी आहे, आपल्यालाही माहिती आहे की किमतीप्रमाणे पाईप असते. जर या राज्यकर्त्यांनीच पंचवीस पंचवीस टक्के कमिशन जर खाल्लं, कारण मी त्या विधिमंडळामधला या राज्य सरकारमधला एक आमदार आहे म्हणून मला माहिती आहे.
जर अशा योजना केल्या, आपल्याला एक पाईप हजार रुपयाला मिळते, एक पाईप शंभर रुपयाला मिळते. शंभर रुपयाची पाईप टाकली की ती बांधकामापुरती दोन महिने चालते, बरोबर आहे का? आणि जर चांगली पाईप आपण वापरली तर ती पन्नास वर्ष सुद्धा चालते. पण या पद्धतीनं जे निरा देवघरच्या कामाला ज्या पाईप वापरल्या जात आहेत त्या पाईपाचा दर्जा काय असेल, आणि जमिनीखाली ते दहा दहा पंधरा पंधरा तीस तीस फूट खोल आहे, जिथं चढ असेल तिथं पन्नास पन्नास फूट खोल आहे. उद्या पाणी पाईप फुटली कारण त्याला क्वालिटी नसेल तर आपण उद्या काय करणार आहोत? म्हणजे फक्त कमिशनसाठी, इलेक्शनसाठी, पैसा वाटण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या खात्यामध्ये दहा हजार कोटी रुपये आणि काँग्रेसच्या खात्यामध्ये फक्त त्र्याण्णव कोटी रुपये. इलेक्शन कमिशनवर ताबा मारलेला आहे. सुप्रीम कोर्टासहित हायकोर्टासहित त्या इलेक्शन कमिशन मधून त्याला काढून बाजूला टाकलेला आहे. इलेक्शन कशा घ्यायच्या, मशीन प्रोग्रॅमिंग कसं करायचं, त्यामधून निकाल बाहेर कसे काढायचे, हे विधानसभेला लोकसभेला आपण पाहिलेलं आहे. लोकसभेला आपल्या राज्यामध्ये निम्म्या भागामध्ये झालं नाही, पण निम्म्या भागामध्ये तेही केलं. मीडिया सगळी यांच्या खिशामध्ये गेलेले, अदानीने अडानीने विकत घेतलेले. आज यांच्या विरोधामध्ये लढणारा माणूस तुम्हाला दिसत नाही. पवार साहेबांसारखा ज्येष्ठ माणूस, सुनेत्राताईंचा काल झालेला शपथविधी, त्या अजितदादाची सगळी सहानुभूती अशी पाण्यामध्ये विरघळून जावी. अरे असं काय कोसळलं होतं या राज्यावरती? अजून पंधरा दिवसांनी महिन्यांनी शपथविधी घेतला असता तर काय असं बिघडलं होतं? या देशाचा पंतप्रधान एखाद्या अपघातामध्ये मृत्यू पडला तर आपण काळजीवाहू पंतप्रधान नेमतो. पंधरा दिवसांनी महिन्यांनी पुन्हा सगळ्यामधून चर्चा करून आपण त्या ठिकाणी त्याची नेमणूक करतो. या ठिकाणी मुख्यमंत्री जिवंत आहे, आहे का नाही जिवंत? आहे ना? तुमची खात्री नाही.
मग म्हटलं असतं की बाबा चार आठ दिवसात कुणाला तरी काळजी व्हावं नेमू. म्हणजे त्या पवार कुटुंबानं सुद्धा या जनतेच्या हृदयामध्ये, आमचं सुद्धा हृदय पिळवटून गेलं होतं, काही जणांचं आपल्यात गेलं नव्हतं. तो प्रचार करत होता पालीवमध्ये, त्या घुलेनगरमध्ये, त्या बीडी अण्णाच्या घरा फेसबुक लोड करत होता विरोधी उमेदवार. म्हणजे मेलेल्या माणसाच्या टाळूवरच लोणी सुद्धा खाणारी माणसं राजकारणामध्ये आणि या तालुक्यामध्ये या पाचशे किलोमीटरवरनं बीडवरनं आणून या ठिकाणी तुम्हाला मोडण्यासाठी पालकमंत्री आणि ही व्यवस्था केली जाते. आपण वेळी सावध व्हावं लागणार आहे. गुलामी आपल्या उमऱ्यापर्यंत येऊन ठेपलेली आहे. ही निवडणूक काही या उमेदवारासाठी नाही. हा तालुका सामर्थ्यानं उभा राहतो का नाही, हा तालुका लढणार आहे का नाही. आणि मित्रांनो, आपण नाही लढलो तर उद्याचं भविष्य अंधकार आहे. आपल्याला यामधून कुणीही सुटणार नाही. मी मात्र कुणी असो नसो, माझ्या जीवामध्ये श्वास असेपर्यंत मी गुलामीमध्ये जगणार नाही आणि मरणार नाही. कुणी बरोबर येऊ अगर न येऊ, अर्धी भाकरी खाण्यापुरतं माझ्यामध्ये सामर्थ्य आहे. उद्या माझ्या काय होणार आहे? मलाही धमक्या दिल्या जातात, तुमचे आमदारकी रद्द करू, अमुक करू, तमुक करू. पण माझा जन्म हा आमदार होण्यासाठी आणि काही मिळवण्यासाठी झालेला नाही. गेली पस्तीस वर्ष माझ्याकडे कुठलीही सत्ता नसताना सुद्धा रोज चारशे, दोनशे, पाचशे लोक माझ्याकडे येतात. माझ्यामध्ये ते सामर्थ्य आहे. मी पदामध्ये असलो काय आणि नसलो काय, लढणं हा माझा स्वभाव आहे. तुम्हाला प्रतिष्ठा मिळवून देणं, तुमचा स्वाभिमान जीवन ठेवणं, तुम्हाला सन्मानानं आणि ताट मानेने या तालुक्यामध्ये फिरायला लावणं, आणि कुणी गुलामगिरी आणत असेल त्याला चिचून काढणं आणि ठोकून काढणं, तो अधिकारी असेल नाहीतर कोणी जहागीरदार या देशाचा कोणी मुख्यमंत्री असेल त्याला सोडणार नाही. यासाठी मी लढणार आहे. आणि म्हणून ही निवडणूक याही पलीकडची आहे.
कोणी गटातटामध्ये कुणाला उमेदवारी, अनेक उमेदवार ज्याला एक लाख आठ हजार मतं मिळाली होती. माझ्या एकट्याकडे सातशे त्रेपन्न लोकांनी इच्छा व्यक्त केली, तेवढीच मोहिते पाटलाकडे कमी जास्त प्रमाणात त्यांच्याकडे इच्छा व्यक्त केली होती, किंवा काय काय डबल होते, त्यातले पाचशे माझ्याकडे होते, माझ्यातलेही त्यांच्याकडे होते, पण सरासरी एक आठशे नऊशे लोकांनी इच्छा व्यक्त केली होती. सगळ्यांना उमेदवारी देणं शक्य नाही. शेवटी ही लढाई आहे आणि लढाई ही लढाईच्या पद्धतीनं लढावीच लागते. आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला का उमेदवार नाही, तुम्हाला जर एक लाख आठ हजार एवढी मतं पडली पडली असली तर निम्मा तालुका एक लाख निम्मी मतं पडणं म्हणजे सोपं काम आहे. त्याच्या दारात वगैरे चिंबरून मेल असत. हे आता आपण बघत नाही का कुठं कुंभमेळ्याला गेले चिंबरून दोनशे मेली, पाचशे गेली, अमुक झालं. हम्म लोकांनी तुडवून मारला असता, उभं राहायला जागा नाही म्हणून, म्हणजे खरोखर त्याला काय मारायचा म्हणून नाही, शेंगरात शिंगरीत गेला असता. का माणसं नाहीत? कारण मला माहिती आहे तुला चोपन्न हजार मतं पडली होती. अरे कमळाला पडलं की दुसरं माझं मत तुतारीचं तुला गेलं होतं, त्यामुळे एक लाख आठ हजार मतं पडलेले आहे. का उमेदवाराचे फोटो तू बाहेर सोडले नाहीत? का मुलाखती घेतल्या नाहीत? का लोक तुझ्या दारामध्ये आले नाहीत? आमच्याकडं त्या दोन दिवसामध्ये माझ्याकडे पाच सहा हजार लोक येऊन गेले असतील, मोहिते पाटलाकडे पाच सहा हजार लोक येऊन गेले असतील. हे चित्र या तालुक्यामध्ये आजही काय, एवढी मतं चोरीला गेली तरी पुन्हा लढण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे आणि हे तुम्हाला माहिती असावं म्हणून मी सांगतोय. म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे. गेल्या वेळच्या आकडेमोडीमध्ये जाऊ नका, सामर्थ्यानं उभं राहा. कोणी गावगाड्यातला बाजूला गेला असेल, काही नाराज झाले असतील तर ही निवडणूक तुमची किंवा माझी नाही. कोणी जिल्हा परिषदेचा सदस्य झाला किंवा पंचायत समितीचा सदस्य झाला म्हणजे फार मोठा काय झाला नाही, तो तुमचा सेवेकरी आहे.
उद्याचे तुमचे सरकारी दवाखाने असतील, सरकारी शाळा असेल, जिल्हा परिषदची शाळा असेल, ती चांगली झाली पाहिजे, डिजिटल झाली पाहिजे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वाड्या वस्त्यावरचे, कारण मोठे रस्ते हे बांधकाम खातं करतं, पण पानंद रस्ता असेल, शेतावर जोडणारे रस्ते असतील तर हे उद्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झाले पाहिजे. या सर या सरकारी शाळा म्हणजे सरकारचं काय चांगलं आहे मला काय समजत नाही. तुम्ही आजारी पडला सरकारी दवाखान्यात जाता का? एखादं ऑपरेशन करायचं आहे जातोय माणूस, गेलं म्हणजे मारूनच टाकते ती, ही समज आहे. मी कितीतरी लोकांना सांगतो की बाबा हा चांगला डॉक्टर आहे, फुकट करतोय, नाही ती जमीन निघतंय, पण प्रायव्हेटच दवाखान्यात करतोय. मग हे सरकार जिल्हा परिषद शाळेत पोरं घालता का हो? गोरगरीब घालते ती. मग ही शाळा लागायची आहेत कशाला? याला इंटरॅक्टिव्ह बोर्ड पाहिजेत, या शाळा सजवल्या पाहिजेत. यासाठी मच्छिंद्र आबा असतील, दत्ताभाई असेल किंवा बाबा माने असेल. अरे सरकारचं काय चांगलं नसलं तर मग हे सरकार लागायचं तरी कशाला आपल्याला? होय पवार सर, तो या सरकारचं काहीच चांगलं नसेल तर लागायचं कशाला? निरा देवघरचं नुसतं पाईपलाईन दंड काढना, दंड काढ म्हणलं तर. म्हणून मित्रांनो, आपल्याला उद्या आपल्याला भविष्यामध्ये आपली माणसं हे आपल्यासाठी काम करणारे आहे, धडपडणारे आहे, तुम्हाला सामर्थ्य देणारे आहे, तुमचा स्वाभिमान जपणारे आहे. म्हणून ती या लढाईमध्ये उतरलेले आहे, लढताय. अनेक ठिकाणी आम्ही म्हणजे निवडणूक खरी आहे ती फक्त दहेगाव गटामध्ये आहे, त्या हा त्या ठिकाणी म्हणून मी गेलोय आणि मोहिते पाटलांनाही नेलंय. त्यांच्यासाठी खुला गट होता यशवंत नगर अर्जुन दादाला उभा राहण्यासाठी, पण त्यांनाही फोंडशिरस मध्ये उभं केलंय आणि गोरसाळे गणामध्ये दहेगावचा एक गण आहे त्याच्यामध्ये उभं केलंय. बघूया म्हणलं खरी लढाई तिथं लढू, तिथं तरी लढण्यासाठी अनेक असे सामर्थ्यवान सैनिक आहेत. मित्र आपण ताकदीनं उभं राहावा, जाती पलीकड जातीपातीच्या पलीकडे जावा, कुठे एकही मतानं, कारण उमेदवारासाठी हे मत नाही, हे मत ही उद्याची गुलामी हटवण्यासाठी. आणि हा तालुका सामर्थ्यानं लढतोय, या राज्याला एक चपराक मारण्यासाठी आपल्या सर्वांना लढायचं आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी सातत्यानं रात्रंदिवस काम करणारे, धडपड करणारे शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष आमचे सतीशजी सकपाळ असतील, सचिनदादा रणवरे असतील, बाकीचे मांडवे गटाचे उमेदवार आपले गौतम बाबा असतील, बाकीची ज्येष्ठ मंडळी, समोर ही सगळी मंडळी बसलेली आहे आणि अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. माने चेअरमन सहित सर्वांचं मी निमगावची सगळी कंपनी आपलं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी एक पक्षप्रवेश होत आहे. गोरडवाडी गावचे माजी सरपंच विजय गोरड व त्यांचे सहकारी यांनी पुढे यायचे. बाकीची सर्वांनी जागेवरती बसून घ्या. हा.
ए साईड लाव की मोबाईल.
हे पहा, कार्यक्रम संपलेला आहे. तुम्ही सुद्धा जागेवरून उठू नका. नारळ फोडायचा आहे, प्रचाराचा नारळ फोडायचा आहे. हा, सर्वांनी या ठिकाणी थांबाव.
लोक लय विचित्र आहेत राव. तुम्ही अलीकडे घ्या, पुढे घ्या बाबा, पुढे घ्या.
हे पहा, सर्वांनी लक्ष द्या. सरपंच साहेबांच्या हस्ते नारळ फोडल्यानंतर
शिवसेना शिंदे पक्षाचा, शिवसेना शिंदे पक्षाचा, राष्ट्रवादी शिवसेना युतीचा, राष्ट्र राष्ट्रवादी शिवसेना युतीचा.
या ठिकाणी सर्वांनी आपल्या आपल्या जागेवरती बसून घ्यायचंय. प्रचाराचा नारळ.